सगळेच क्रिकेटर किंवा सगळेच सचिन तेंडुलकर होऊ शकत नाहीत, परंतु तुमच्या मनात ज्या खेळात आवड आहे त्या खेळात आतापासून सराव करा आणि जागतिक स्तरावर मालवणचं नाव रोशन करा, असं प्रतिपादन भाजप कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी केलं. यावेळी निलेश राणे यांनी टेबल टेनिस खेळाचा आनंद घेतला. नमो चषक अंतर्गत मालवण जय गणेश स्कूलमध्ये टेबल टेनिस आणि ॲथलेटिक्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी निलेश राणे यांनी स्वतः टेबल टेनिस खेळत मुलांना प्रोत्साहन दिलं. इथला विद्यार्थी जगाच्या पातळीवर जायला हवा, त्यासाठी लागेल ते सहकार्य करू, अशी ग्वाही यावेळी निलेश राणेंनी दिली.
याची काही दिवसांपूर्वी आपल्या या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये सुरुवात झाली. एकूणच 14-15 स्पोर्ट्स या नमो चषकच्या माध्यमातून आपण खेळवतोय. आणि सर, मी खरं तर सांगायला गेलो तर मी अशा कार्यक्रमाला साहेब बोलत नाही, कारण का मुलं तुमच्या वगैरे असतात. आपण कधी कुठल्या काळात स्पोर्ट्समन होतो की जेव्हा कुठली कॉम्पिटिशन असते आपल्या मनामध्ये धाकधूक असते, त्याच्यामध्ये आमच्यासारखा कोणतरी यावा आणि ह्या वयात कोणाला काय करणार. मी कोरगावकर सर आपल्याला फक्त विनंती करतो, आपण जसे आजपर्यंत नॅशनल प्लेअर तयार केले, आता या व्यासपीठावर सांगितलं गेलं साहेब, आमच्यासारख्यांचं जर कुठे याच्यामध्ये योगदान लागलं तर हक्काने आपण कधीही सांगावं, याच्यासाठी जी काय मदत लागेल. कारण का काल पण मी एका स्पोर्ट्सच्या एका कार्यक्रमात बोललो की साहेब मी मनाने स्पोर्ट्समन आहे, हे माईक वगैरे ह्या लोकांनी दिल्यानंतर, पण मनाने मी स्पोर्ट्समन आहे. तर खेळाडूंना तयार करणं, त्यांना नॅशनल लेवलपर्यंत नेणं आणि नॅशनलपासून इंटरनॅशनलपर्यंत नेणं, हा आपल्या मनामध्ये जो मानस आहे तो कुडाळ मालवणमधला किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. राणेसाहेब अनेक त्यांच्या भाषणातून म्हणतात की एक सचिन तेंडुलकर होऊन उपयोग नाही किंवा एक सुनील गावस्कर होऊन उपयोग नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला खेळाडू तयार झाला पाहिजे, तो नॅशनल लेवलवर जावं, इंटरनॅशनल लेवलवर जावं. मला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा इथे द्यायची आहे. आपण टेबल टेनिस खेळा किंवा ट्रॅक अँड फील्ड पण आहे, बरोबर आहे, ट्रॅक अँड फील्ड पण आहे. आपल्या आई वडिलांना जाऊन सांगा की जर खरोखरच हे खेळ करायची इच्छा असेल, मी माझ्या वडिलांना सांगू शकलो नाही की मला क्रिकेटच खेळायचं आहे म्हणून मी आज इकडे आहे, पण तुमच्या मनामध्ये खरोखरच टेबल टेनिस खेळायची इच्छा असेल किंवा ट्रॅक अँड फील्डमध्ये धावायची इच्छा असेल तर आई वडिलांना जाऊन सांगा की मला निलेश राणे बोलला आहे की मला आयुष्यभर हेच करायचं आहे, तर मला हेच करू द्या, दुसरं काही मला पडणार नाही.
कारण का सगळेच क्रिकेटर होऊ शकत नाही, सगळे सचिन तेंडुलकर होऊ शकत नाही. तुमच्यामध्ये टॅलेंट असेल, स्किल असेल, खरोखरच तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये असू दे तर तुम्हाला यश मिळणार. हे भाषण ऐकायचं वय नाही मला माहिती आहे, पण ह्या वयामध्ये जर वळण लागली तर जे इंटरनॅशनल टॉप लेवलवर जे खेळाडू जातात ना, ते ह्याच वयातून तयार होऊन जातात. जो मेसी नावाचा जो फुटबॉलर आहे तो 16व्या वर्षी इंटरनॅशनल प्लेअर झाला होता. 16व्या वर्षी. सचिन तेंडुलकर 16व्या वर्षी इंटरनॅशनल प्लेअर झाला होता. टेबल टेनिस असू दे, रॅकेट असू दे, आपल्या देशामध्ये 134 करोड लोक राहतात. सर्वात तरुण देश म्हणजे आपण. त्याच्यामध्ये तुम्ही इंटरनॅशनल दर्जासाठी तयार व्हा. माझ्याकडून काय काही गरज लागली, नमो चषक आहे, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, कारण का मनाने आम्ही स्पोर्ट्समन आहोत. असे खेळाडू जर तयार झाले आणि आपली ओळख, आपल्या जिल्ह्याची ओळख ही स्पोर्ट्समुळे झाली तर त्याच्यापेक्षा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नसेल. असे स्पोर्ट्समॅन तुम्ही तयार व्हा, असे तयार व्हा की जगाच्या स्पर्धेसाठी तुम्हाला तयार व्हायचे. लक्षात ठेवा, फक्त मालवण कुडाळसाठी नाही, जिल्ह्यासाठी नाही, आपल्याला जगाच्या स्पर्धेसाठी तयार व्हायचं आहे. तशी हिंमत आणि तसा रुबाब तुमच्यामध्ये पाहिजे. तुम्ही कोणापेक्षा कमी नाही हे जेव्हा मनामध्ये ठेवाल तेव्हा कोणाशी स्पर्धा करू शकाल. तो इकडचा असू दे किंवा थायलंडचा असू दे किंवा नेदरलँडचा असू दे, मी ह्याला हरू शकतो ही भावना मनामध्ये पाहिजे. तुम्ही प्रत्येक स्पोर्ट जिंकाल, आयुष्यामध्ये जिंकाल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.